हॅलो फ्रेंड, संध्याकाळ झाली, स्वयंपाकाचा टाईम झाला आहे. आता मी वरणाला फोडणी देते. सगळं काळं दिसायला लागले. जिरे, मोहरी, लसूण, कोथिंबीर. वरणाला फोडणी देते. आज काही करणार नाही, वरण भात करणारी, पोळ्या भाकरी आहेत, बीटं उकडले, अंडी उकडली. आज दहावीचा निकाल लागला. लातूरमध्ये 115 विद्यार्थ्यांना 100पैकी 100 मार्क मिळालेत. भरपूर पुण्यामधली राही राही म्हणून एक मुलगी आहे, तिला 100पैकी 100 मार्क मिळाले. आता हे 100पैकी 100 मार्क खरे आहेत का? भरपूर मुलांना 90 मार्क, 100 मार्क असे मार्क मिळालेले. पुढं त्यांचं 11वी 12वीनंतर करिअर काय? 11वी 12वीला गेल्यावर त्यांना जड जाईल का असं वाटतं. मुलं आत्ताचे आहेत हुशार. 100पैकी 100 मार्क 115 जणांना मिळालेत लातूरमध्ये. आज खूप पाऊस झाला, खूप जोरात पाऊस झाला, अंधार पडला होता सगळा घरात. तुमच्याकडे झाला का पाऊस? हे आमचे देव देवघर. दोन गणपती आहेत. जावची सून प्रेग्नंट होती म्हणून गणपती विसर्जन आमच्याकडे करत नाहीत. म्हणून तो एक गणपती ठेवला आहे, राहिला आहे. आता ह्या वर्षी होईल विसर्जन गणपतीचं. तुम्ही कशी काय आहात? तुमच्याकडे पाऊस झाला का? इकडं तर भरपूर पाऊस झाला. इतका पाऊस झाला की दारापुढे मोठमोठे पाणी वाहत होतं दारापुढे. भरपूरच पाऊस झाला. तुमचा झाला का स्वयंपाक?
आमचा झाला वरण भात करायचा आहे आज. बीट आमहाला उकडलीत रात्री दोन. मुलगा गेलाय आता, सकाळी डबा घेऊन गेलाय. आता आज येणार नाही, 2 दिवस येणार नाही, परत येणार आहे. तिकडं पण त्याचं घर आहे, बघावं लागतं. झाडं लावलेली आहेत त्यांनी घरामध्ये, त्या झाडांना पाणी वगैरे द्यावं लागतं, त्यासाठी तो थांबलाय. जातो मग ते झाडांसाठी. दहावीचा निकाल एवढा मोठा लागला ना, आश्चर्य वाटलं मला. एवढे 90पैकी 100, 115 मुलांना 100पैकी 100 मार्क म्हणजे काय झालं आज? कसे काय एवढे मार्क मिळाले लातूरच्या मुलांना? पुण्यातल्या एका मुलीलाच मिळाले 100पैकी 100. झाली बीट सोलून झाली. तुमचा झाला का स्वयंपाक? झाकण ठेवते. पावसामुळं आज काही मूड नव्हता. तो मुलगा देणार आहे मला स्टँड आणून मोबाईलचं, मग छान व्हिडिओ येतील. आता काही दाखवता येत नाही तुम्हाला. मग सकाळचा आमचा नाश्ता खूप छान असतो. इडली असती, थालपीठं असतात, शिरा पोहे ते तर असतंच. शुक्रवारी गोड शिरा असतो नाश्त्याला. चला मग बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्व सैनिकांना उत्तेजन, प्रेरणा मिळावी ही माझी देवाजवळ प्रार्थना. एवढं बस.